स्नॅचिंगचा गुन्हा एका अल्पयींसह दोघे जण ताब्यात मिरज शहर पोलिसांची कारवाई मिरजेतील रमा उद्यान येथे एका वयोवृद्ध महिला तिच्या घराच्या बाजूस उभी असताना अज्ञात मोटारसायकल आलेल्या व्यक्तींनी महिलेच्या गयातील लक्ष्मी हार जबरदस्तीने खेचून चोरी केली होती सदरच हार खेचत असताना वृद्ध महिलेच्या गळ्यातील सहा ग्राम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहाराचा एक भाग हा चोरट्यांनी लंपास केला होता याबाबतचा गुन्हा मिरज शहर पोलिसात दाखल करण्यात आला होता मिरज शहर पोलिसांनी या गुन्ह्याबाबत तपास करत असताना सी सी टी व्ही फुटेज व तांत्रिक माहितीद्वारे तपास करत सदरच्या गुन्ह्यातील एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेतले आहे यामध्ये प्रतीक प्रदीप पाटील आणि मंथन गंगाराम कुंडेकर दोघे राहणार मालगाव रोड मिरज या दोघांकडून एका मोटारसायकलसह एक लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रगती शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर दत्तात्रेय पुजारी भैरवनाथ पाटील यांनी आपल्या पथकासह केले आहे मी किरण चौगले पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस स्टेशन दिनांक तेरा बारा दोन हजार पंधरा रोजी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पंधरा चाळीस वाजताच्या दरम्यान एका महिलेच्या गळ्यातील एका अनोळखी मुलानं चेन स्नॅचिंग केली होती आणि त्याच्या लक्ष्मीहार निम्मात तोडून घेऊन गेले होते तर त्याबाबत आमच्या डी बी टीम आणि पूज डी बी टीमचे ए पे गादेकर साहेब संपूर्ण डी बी टीम हेनी काम करून वीस तासाच्या आत आरोपी निष्पन्न केला तांत्रिक विश्लेषणावरून आरोपी निष्पन्न केला आरोपीकडून सोन्याचा जो पाठ होता तेवढा प्राप्त केलेला आहे तसेच जी रक्कम त्यांनी सोनाराला विकण्याकरता एका मुलाकडे दिली होती त्याच्याकडूनही ती पैशाची अमाऊंट जी आहे ती रिकवर झालेली आहे आणि त्याच्यानंतर जे सोनार आहे त्याला पण आपण त्यामध्ये अटक केलेली आहे अशा प्रकारे वीस तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा लावून आरोपी निष्पन्न करून एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेला आहे